सोयर सुतक असल्यास बरेच प्रश्न उद्भवतात. आता घरात एखादा जन्म किंवा मृत्यू झाल्यावर जो सुतक किंवा सोयर काळ पाळला जातो तोच का? त्यात काय करायला हवं आणि काय टाळायला हवं? यामागे काही शास्त्रीय कारणं आहेत का? चला तर आपण सुतकासंबंधीच्या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया अगदी सविस्तरपणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात दिलेली माहिती तुमच्या अनेक शंका दूर करतील. आपल्या संस्कृतीत काही शब्द आणि प्रथा अशा आहेत ज्याबद्दल आपल्याला थोडीफार माहिती असते, पण त्याची सखोल कारणं आणि नियम आपल्याला पूर्णपणे माहिती नसतात. सुतक हा त्यापैकीच एक शब्द आहे. आपल्या हिंदू धर्मात जन्म आणि मृत्यू या दोन्ही घटनांना अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दोन्ही प्रसंगी कुटुंबावर काही विशिष्ट बंधनं येतात, ज्यांना अशौच असंही म्हणतात. सामान्य भाषेत यालाच आपण सुतक म्हणतो. सुतक हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे जनन सुतक किंवा सोयर, जे घरात बाळ जन्माला आल्यावर पाळलं जातं, आणि दुसरं म्हणजे मृत्यू सुतक, जे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर पाळलं जातं. सुतक म्हणजे एक प्रकारचा विटाळ किंवा अशुद्धीचा काळ मानला जातो, ज्या काळात काही धार्मिक आणि सामाजिक क्रिया केल्या जात नाही. आता प्रश्न पडतो की सुतक का पाळलं जातं? यामागे केवळ धार्मिक कारणं आहेत की काही शास्त्रीय आधार सुद्धा आहे? तर धार्मिक दृष्टिकोनातून एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या आत्म्याला सद्गती मिळावी यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांनी त्या आत्म्यासाठी शोक व्यक्त करण्यासाठी हा काळ महत्त्वाचा असतो. मृत्यूनंतर कुटुंबात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आणि शोकाकुल वातावरण असतं, ज्यामुळे मन अशांत राहतं. या काळात मन शांत ठेवून आत्म्यासाठी प्रार्थना करणं अपेक्षित असतं. तर काही अभ्यासक याला शास्त्रीय दृष्टिकोन देखील देतात. प्राचीन काळात जेव्हा स्वच्छता आणि जंतुसंसर्ग टाळण्याची साधनं उपलब्ध नव्हती, तेव्हा मृत्यू किंवा जन्मानंतर संसर्ग टाळण्यासाठी सुतक पाळलं जात असावं. जन्म किंवा मृत्यू झालेल्या घरात एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा असते आणि कुटुंबातील सदस्यांना शारीरिक तसेच मानसिक विश्रांतीची गरज असते. सुतक काळामुळे लोकांना या दोन्ही घटनांशी जुळवून घेण्यास वेळ मिळतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सुतक काळात काय करावं? तर सुतक काळात अनेक नियम सांगितलेत, पण यात काय नेमकं करावं? तर स्नान करावं. सुतकात दररोज स्नान करणं आवश्यक आहे. शरीराची शुद्धी राखणं महत्त्वाचं आहे. नामस्मरण गरजेचं आहे. हरिपाठ, इतर देवतांचा नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यासही कोणतीही हरकत नाही. गायत्री मंत्र सोडून इतर मंत्रांचा जप सुद्धा या काळात केला जाऊ शकतो असं सांगितलं जातं. या काळात मन शांत ठेवण्यासाठी आणि गेलेल्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी नामस्मरण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. त्याचबरोबर नित्यकर्म, ज्यामध्ये नित्याची नोकरी किंवा कामधंद्यास जायला हरकत नाही, पण ज्या व्यक्तीने अंतविधी केले आहेत त्याने निदान 10 दिवस तरी घराबाहेर पडू नये असंही सांगितलं जातं. काही परंपरेनुसार सुतक काळात गरुड पुराणाचं पठण करावं.
10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून स्नान करावं. सुतक काळातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावं. यामुळे घर आणि परिसर शुद्ध होतो असं मानलं जातं. शिवाय 11व्या दिवशी स्नान करून कपाळाला कुंकू, टिकली किंवा गंध लावावं. स्त्रियांनी 13व्यानंतर टिकली लावण्यास सुरुवात करावी असंही सांगितलं जातं. आता बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत, त्यानुसार आपण त्याचं पालन करावं किंवा यासाठी सुद्धा तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आत्म्याला पुढील गती मिळावी यासाठी 11वा, 12वा आणि 13व्या दिवसाचे विधी करावे. या काळात स्वतःशी संवाद साधावा, गेलेल्या व्यक्तीच्या आठवणी जपाव्यात आणि मनाला शांतता मिळवून द्यावी. आता सुतकात काय करू नये याबद्दल अनेक कठोर नियम पाळले जातात बरं का. सुतक काळात घरातील देवपूजा करू नये, देवांच्या मूर्तींना स्पर्श करू नये किंवा देव्हाऱ्यावर कापड झाकावे किंवा पडदा लावावा. कोणतेही मंगल कार्य जसं लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश इत्यादी केले जात नाही. तसेच अशा कोणत्याही कार्याला जाऊ नये असंही सांगितलं जातं. देवळात जाऊ नये, मात्र बाहेरून दर्शन घेण्यास काही हरकत नाही. कपाळाला टिळक, कुंकू किंवा टिकली लावू नये. अत्तर किंवा सेंट सुद्धा या दिवसात वापरू नये असंही सांगितलं जातं. नवीन वस्त्र परिधान करण्यासही मनाई आहे. सुतक काळात केस किंवा दाढी कापू नये. अनेक घरांमध्ये सुतक काळात पहिल्या 10 दिवसात काळा चहा सोडून काहीही बनवत नाही. शेजारी किंवा नातेवाईक अन्न आणून देतात, ते ग्रहण केलं जातं. घरात अन्न शिजवल्यास त्यात फोडणी घालू नये असंही सांगितलं जातं किंवा असे बऱ्याच जणांचे नियम आहेत जे आजही पाळले जातात. पलंग किंवा गादीवर झोपू नये, जमिनीवर झोपणं अपेक्षित असतं. ज्या व्यक्तीने अंत्यसंस्कार केले, अग्नी दिलाय, त्याने 10 दिवस घराबाहेर पडू नये आणि वरीलपैकी कोणतीही गोष्ट करू नये असंही सांगितलं जातं. आता सुतकाचा कालावधी कुटुंबातील नात्याच्या जवळीकीवर अवलंबून असतो. सामान्यतः मृत्यूसूतक 1 ते 13 दिवसाचं असतं. जवळच्या रक्ताच्या नात्यासाठी, विशेषतः एकाच घरात राहणाऱ्या लोकांसाठी 10 ते 13 दिवस सुतक पाळलं जातं. दुसऱ्या नातेवाईकांसाठी किंवा भावकीतील लोकांसाठी सुतकाचा कालावधी हा कमी असतो, जसं की 3 दिवस, 1 दिवस किंवा केवळ स्नान करून शुद्धी करणं. हे नियम प्रत्येक घराच्या परंपरेनुसार बदलू शकतात. काही विशिष्ट परिस्थितीत सुतक नसतं, जसं की आत्महत्या केलेल्या व्यक्तींसाठी शस्त्राने किंवा विषप्राशन करून, पाण्यात बुडून किंवा उंचीवरून उडी मारून मृत्यू झाला असेल तर सुतक पाळलं जात नाही किंवा त्याचे नियम वेगळे असतात असंही सांगितलं जातं. आता प्रत्येकाच्या प्रथा परंपरा वेगळ्या आहेत, त्यांनी त्याचं पालन करावं किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्या त्या गोष्टी कराव्यात. आता हे सुतक कसं संपतं किंवा ते कसं संपवावं, तर सुतक संपवण्याची विधी अत्यंत महत्त्वाचे असतात. 10व्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असं मानलं जातं. या दिवशी घरातील पुरुष केस काढतात, जसं टक्कल करतात. 10वा झाला की सुतक फिटतं असंही मानलं जातं.
11व्या, 12व्या आणि 13व्या दिवशी विधी पूर्ण केल्या जातात. 14व्या दिवशी निधन शांत आणि उदक शांत करून मगच घरातील देवपूजा पुन्हा सुरू केली जाते. या दिवशी खांदेकरांना आणि नातेवाईकांना गोडाचं भोजन दिलं जातं. यानंतरच कुटुंबाचा दैनंदिन व्यवहार पूर्ववत सुरू होतो. आता जन्मसुतकाबद्दल बोलायचं झालं तर हे देखील 12 किंवा 13 दिवसाचे असते. आता घरात जेव्हा एखादा चिमुकला पाहुणा येतो किंवा बाळ जन्माला येतं तेव्हा सोयर पाळलं जातं. आनंद आणि उत्साहाचं वातावरण असताना हे सोयर नेमकं का पाळलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सोयर किती दिवसाचं असतं? तर या प्रथेमागील शास्त्रीय आणि धार्मिक कारणं सुद्धा आहेत. नवीन बाळ घरात आल्यानं कुटुंबात एक नवी सोयरीक जुळते, एक नवा सदस्य येतो. सुतक हे दुःखाचे आणि शोकाचे प्रतीक असले तर सोयर हे आनंद आणि नवीन जीवनाच्या आगमनाचं प्रतीक मानलं जातं. दोन्हींमध्ये काही समान नियम असले तरी त्याची मूळ संकल्पना ही पूर्णपणे भिन्न आहे. सोयर पाळण्यामागे अनेक धार्मिक, सामाजिक आणि शास्त्रीय कारणं आहेत जी आपल्या पूर्वजांनी खूप विचारपूर्वक ठरवली आहेत. जसं आईच्या आरोग्यासाठी, नवजात बाळाच्या संरक्षणासाठी. तर प्रसूतीनंतर स्त्रीच्या शरीरात मोठे बदल होतात, तिला शारीरिक आणि मानसिक विश्रांतीची नितांत गरज असते. सोहेर काळ हा बाळंतिणीला पूर्णपणे आराम मिळावा, तिची शारीरिक झीज भरून यावी आणि जखमा बऱ्या व्हाव्यात यासाठी असतो. जर हे नियम नसते तर स्त्रियांना लगेच कामाला जुंपलं गेलं असतं, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकला असता. आता नवजात बाळाच्या संरक्षणासाठी कसं, तर नवीन जन्माला आलेलं बाळ हे अत्यंत नाजूक असतं. त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, त्यामुळे त्याला जंतू संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. सोयरच्या काळात बाळ आणि आईला काही प्रमाणात इतरांपासून दूर ठेवलं जातं, जेणेकरून बाळाला कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून वाचवता येतं. पूर्वीच्या काळी घराघरात प्रसूती होत असल्याने हे नियम अधिक महत्त्वाचे होते. या काळात आई आणि बाळाला एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी पुरेसा अवकाश सुद्धा मिळतो. यामुळे त्यांच्यातील भावनिक बंध अधिक दृढ होतो. एवढंच नाही तर धार्मिक शुद्धता आणि प्रथा सुद्धा आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार जन्मानंतर काही काळ घर आणि कुटुंबात एक प्रकारची अशुद्धी येते असं मानलं जातं. या काळात देवपूजा, धार्मिक विधी किंवा मंदिरांमध्ये जाणं निषिद्ध मानलं जातं. ही शुद्धी पूर्ण झाल्यावरच घरात पुन्हा धार्मिक कार्य सुरू होतात. आता हे सोयर किती दिवसाचं असतं? तर सोयरचा कालावधी हा वेगवेगळ्या समाजांमध्ये आणि प्रदेशांमध्ये थोडा बदलू शकतो, तरी काही सामान्य पद्धती पाळल्या जातात. अनेक कुटुंबामध्ये सोयरचा कालावधी हा 10 ते 12 दिवसाचा मानला जातो. या काळात धार्मिक अशौच पाळलं जातं. 10व्या किंवा 12व्या दिवशी शुद्धीकरण विधी करून हे सोयर संपवलं जातं. याला 10वी किंवा 12वी असंही म्हणतात. काही ठिकाणी तर हे सोयर 1.25 महिना म्हणजेच सुमारे 40 दिवसापर्यंत पाळलं जातं. हा कालावधी प्रामुख्याने आईच्या पूर्ण शारीरिक विश्रांती आणि बाळाच्या वाढीसाठी महत्त्वाचा मानला जातो. या काळात बाळंतिणीला पौष्टिक आहार दिला जातो आणि तिची विशेष काळजी घेतली जाते.
वैद्यकीयदृष्ट्याही प्रसूतीनंतरचा हा काळ आईसाठी महत्त्वाचा मानला जातो. तर काही परंपरांमध्ये बाळ जन्माला आल्यावर पहिले 5 दिवस सोयर पाडले जातात, विशेषतः नामकरण संस्काराच्या संदर्भात. या काळात बाळाला आणि आईला बाहेरील संपर्कापासून दूर ठेवलं जातं, जेणेकरून बाळाला जंतुसंसर्ग होऊ नये. हे नियम प्रत्येक समाज आणि कुटुंबाच्या परंपरेनुसार थोडे वेगळे असू शकतात. त्यामुळे आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्ती आणि कुलपरंपरा यांचा मान राखून सोयराचे नियम पाळणं योग्य ठरू शकतात. आता जेव्हा सोयर असतं म्हणजे बाळ जन्माला येतं तेव्हा काय करावं आणि काय करू नये, तर सोयर काळात काही विशिष्ट गोष्टी टाळल्या जातात. त्या म्हणजे देवपूजा करत नाहीत, सोयर काळात मंदिरात जात नाहीत किंवा कोणत्याही धार्मिक स्थळी भेट देत नाहीत, कोणतेही शुभप्रसंग, लग्नकार्य किंवा धार्मिक समारंभात सहभागी होत नाहीत. सोयर पाळणाऱ्या घरातील सदस्यांनी नातेवाईकांच्या किंवा मित्रांच्या घरी जाणं सुद्धा टाळावं असं म्हणतात. काही परंपरेमध्ये या काळात नवीन वस्तूंची खरेदी सुद्धा केली जात नाही, मोठे व्यवहार करणं सुद्धा टाळलं जातं. मग काय करावं, तर सोयर काळात घर आणि परिसर स्वच्छ ठेवावा. विशेषतः बाळ आणि बाळंतिणीच्या परिसराची स्वच्छता पाळावी. बाळंतिणीला पुरेसा आराम आणि पौष्टिक आहार द्यावा. नवजात बाळाची योग्य काळजी घ्यावी. सोयर काळात धार्मिक ग्रंथांचं वाचन करावं, जसं गरुड पुराणाचं पठण करावं. सुतक काळात, सोयर काळात आनंदाच्या दृष्टीनं अन्य शुभग्रंथाचं वाचन सुद्धा केलं जाऊ शकतं किंवा नामस्मरण करण्यास हरकत नसते. सोयर संपल्यानंतर घरभर गोमूत्र शिंपडून किंवा पवित्र जलाचा वापर करून शुद्धीकरण केलं जातं. त्यानंतरच धार्मिक कार्य पुन्हा केले जातात. सोयर ही केवळ एक धार्मिक प्रथा नाही, तर ती आपल्या संस्कृतीने माता आणि बाळाच्या आरोग्यासाठी दिलेली एक अनमोल भेट आहे. परंपरेचा आदर करताना त्यामागील शास्त्रीय आणि आरोग्यविषयक महत्त्व समजून घेणंही महत्त्वाचं आहे. काळ बदलला असला तरी आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या या नियमांमध्ये दडलेलं शहाणपण आजही तितकंच महत्त्वाचं आहे. तर सुतकाचे नियम, त्यामागील कारणं आणि या काळात काय करावं, काय करू नये याबद्दल ही सविस्तर माहिती आज आपण जाणून घेतली. सोयर सुतकामध्ये तुमच्या कुटुंबात कोणत्या प्रथा पाळल्या जातात? जन्म आणि मृत्यू सुतकामध्ये कोणते वेगळे नियम तुमच्या घरात पाळले जातात? कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माहिती योग्य वाटल्यास आपल्या नातेवाईकांना, कुटुंबातील सदस्यांना, मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. आणि या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.